हॅलो फ्रेंड्स, श्वेताज कुकिंग फेस्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे कोकणी kombadi vade. एकदम झटपट अशी कोंबडी वड्यांची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया यासाठी काय काय साहित्य लागतं. इथे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे मी घरच्या तांदळाचं पीठ वापरलं आहे. आता यामध्ये मी उकळलेलं पाणी घालून थोडं थोडं करून पीठ भिजवून घेणार आहे. आता या पिठामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा, धने जिरे आणि बडीसोप यांची भाजून केलेली पावडर दोन चमचे, त्यानंतर कसुरी मेथी आणि चार ते पाच चमचे बेसन, दोन मोठे चमचे गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य एकत्र करून हाताने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना जर तुम्हाला लगेच वडे तयार करायचे असतील तर तुम्ही पातळसर पीठ मळून घ्या आणि जर तुम्हाला अर्ध्या किंवा एक तासानंतर वडे तयार करायचे असतील तर थोडे घट्टसर पीठ मळून घ्या. इथे मी मस्त असा पिठाचा गोळा मळून घेतला आहे. त्याला मी अर्ध्या ते एक तासासाठी झाकून ठेवून देणार आहे. तुम्ही बघू शकता एक तासानंतर हा गोळा छान मऊसर झाला आहे. या गोळ्यातून मी एक छोटासा पोर्शन घेणार आहे आणि हाताने तेल लावून याचे चपटे वडे तयार करणार आहे. सगळीकडून एकसारखा हा वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे. आपला एक वडा थापून झाला आहे, तो मी बाजूला ठेवणार आहे. अशा प्रकारे आपण बाकीचे वडेही थापून घेणार आहोत. इथे मी सगळे वडे थापून तयार करून घेतले आहेत. आता तळण्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं आहे की नाही हे पाहण्यासाठी मी पिठातून एक छोटा गोळा घेऊन तो टाकून बघणार आहे. त्यानंतर इथे मी एक वडा सोडत आहे. इथे मी गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवली आहे, जेणेकरून वडा दोन्ही बाजूने शिजला जाईल व आतून कच्चा राहणार नाही. वड्यांच्या पिठामध्ये आपण इथे कांदा टाकलेला असल्यामुळे वडे जास्त फुगत नाही, पण त्याची टेस्ट एकदम अप्रतिम लागते. आता इथे मी बाकीचे वडेही तळून घेणार आहे.
तुम्हालाही जर घरी कोणी पाहुणे आले असतील आणि अचानक तुम्हाला वडे तयार करायचे असतील तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. आपले झटपट असे बिना भाजणीचे कोंबडी वडे तयार झाले आहेत. हे वडे तुम्ही झणझणीत अशा चिकन किंवा मटनच्या रश्श्याबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.